नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो म्हणजे मानवी अनुभवाच्या अगदी जवळचा आहे. तीव्र मानसिक आणि भावनिक आंदोलनाचा आपल्या शरीरावर आणि क्षमतेवर कसा परिणाम होतो. आणि ह्यासाठी आपण थेट भगवद्गीतेकडे वळणार आहोत, विशेषतः adhyay 1 shlok 30.
बरोबर.
आपल्याकडे या श्लोकाचा मराठी अनुवाद आहे आणि त्यावरचं जे काही भाष्य उपलब्ध आहे ते पण आहे. तर या स्रोतांच्या आधारे अर्जुनाची त्यावेळीची जी अवस्था होती त्याचं विश्लेषण करणं आणि त्यातून आपल्याला काय बोध घेता येतो यावर विचार करणं हा आपल्या आजच्या चर्चेचा उद्देश आहे.
आणि हे खूप महत्वाचं आहे, कारण कुरुक्षेत्राच्या रणांगणावर म्हणजे युद्धाला सुरुवात होण्याआधीच अर्जुनासारख्या एका महान योद्ध्याची जी अवस्था झाली ती फक्त त्याच्यापुरती मर्यादित नाहीये. ती आपल्याला माणसाचा स्वभाव, भावना आणि मानसिक स्थैर्याचं महत्त्व काय आहे याबद्दल खूप काही सांगून जाते. तर आपण त्या श्लोकाच्या मराठी अर्थापासून सुरुवात करूया का?
हो, नक्कीच. सुरुवात करूया त्या शब्दांनी जे अर्जुनाच्या मनातलं वादळ आणि शारीरिक अस्वस्थता दाखवतात. श्लोक 30 मध्ये अर्जुन श्रीकृष्णाला म्हणतोय, न च शक्नोम्यवस्थातुं भ्रमतीव च मे मन निमित्तानि च पश्यामि विपरीतानि केशव. म्हणजे तो म्हणतो, माझ्या हातातून गांडीव धनुष्य निसटून जातंय, माझी त्वचा जळल्यासारखी वाटतीये, मला उभं पण राहता येत नाहीये आणि माझं मन सतत भ्रमित होत आहे. हे केशवा, मला विपरीत म्हणजे अशुभ लक्षणं दिसत आहेत.
बापरे, हे शब्द ऐकतानाच अर्जुनाच्या त्यावेळच्या असहाय्यतेची कल्पना येते.
हो ना.
प्रत्येक शब्दातून त्याची वेदना आणि त्याचा गोंधळ स्पष्ट दिसतोय. आपण या लक्षणांचा जरा अजून बारकाईने विचार करूया, जसं आपल्याकडील भाष्यातून आपल्याला काही दिशा मिळते.
हो, करूया. पहिलं लक्षण, गांडीव स्रंसते हस्तात. हातातून गांडीव धनुष्य निसटून जात आहे. आणि हे काही साधं नाहीये. गांडीव म्हणजे अर्जुनाची ओळख, त्याच्या पराक्रमाचं प्रतीक, त्यावर त्याचा पूर्ण ताबा होता.
अगदी.
ते हातातून निसटणं हे फक्त शारीरिक दुर्बलतेचं लक्षण आहे की यामागे अजून काही अर्थ आहे? भाष्यात काय म्हटलं याबद्दल?
भाष्य तर याला फक्त शारीरिक दुर्बलतेच्या पलीकडे बघतं. म्हणजे हो, प्रचंड मानसिक ताणामुळे शारीरिक शक्ती कमी होते हे खरं आहे. पण इथे गांडीव निसटणं हे अर्जुनाच्या ढासळलेल्या निश्चयाचं प्रतीक आहे असं म्हटलंय. ज्या कामासाठी, ज्या युद्धासाठी त्याने ते धनुष्य उचललं होतं त्याबद्दलच त्याच्या मनात शंका निर्माण झाली आहे.
अच्छा.
त्याचा आत्मविश्वास आणि लढण्याची इच्छाशक्तीच जणू गळून पडतीये. एका योद्ध्यासाठी त्याचं शस्त्र म्हणजे त्याचा अस्तित्वाचाच एक भाग असतं.
बरोबर.
ते निसटणं म्हणजे स्वतःवरचं नियंत्रण सुटल्यासारखं आहे.
म्हणजे असं म्हणता येईल का की हातातलं शस्त्र निसटण्याआधी ते मनातून निसटलं होतं?
कर्तव्याबद्दलचा संभ्रम आणि आपल्याच लोकांना मारण्याच्या कल्पनेनं आलेली ती विषण्णता, त्याचा परिणाम हातांवर होत होता.
अगदी बरोबर, अगदी तसंच. आता दुसऱ्या लक्षणाकडे पाहूया. त्वक्चैव परिदह्यते, माझी त्वचा जळल्यासारखी वाटते. हे वर्णन तर खूपच तीव्र आहे.
हो.
याचा शारीरिक अर्थ काय असू शकतो आणि भाष्य यावर काय म्हणतं? आता वैद्यकीय दृष्ट्या बघितलं तर तीव्र चिंता, भीती किंवा मानसिक तणावामुळे शरीरात असे बदल होऊ शकतात ज्यामुळे त्वचेवर जळजळ जाणवते.
अच्छा.
रक्तप्रवाह बदलतो, शरीराचं तापमान बदलतं. पण भाष्य आपल्याला याच्या मानसिक पैलूकडे घेऊन जातं. ही त्वचेची जळजळ म्हणजे कदाचित त्याच्या आत जो नैतिक संघर्ष चालला होता, जी मानसिक ओढाताण होती, त्याची धग असू शकते. योग्य काय, अयोग्य काय या विचारांच्या घर्षणातून निर्माण झालेली ही आतली जळजळ असू शकते, जी त्याला शारीरिक पातळीवर जाणवत होती.
खरंय. म्हणजे आतला संघर्ष इतका जास्त होता की तो अक्षरशः जळजळ म्हणून जाणवतोय. आता तिसरं लक्षण आहे न च शक्नोमी अवस्थातुम, मला उभं पण राहता येत नाहीये.
हो.
एका योद्ध्यासाठी जो रथावर उभा राहून लढणार आहे, त्याच्यासाठी उभं राहता येणं हे तर खूपच गंभीर लक्षण आहे.
हो, हे त्याच्या संपूर्ण खच्चीकरणाचं प्रतीक आहे. पायातलं त्राण जाणं, उभं राहण्याची शक्तीच न उरणं, हे दाखवतं की त्याचा आधारच जणू ढासाळला आहे. ज्या भूमीवर तो उभा आहे, ज्या युद्धासाठी तो उभा आहे, त्याबद्दलच त्याला आता खात्री वाटत नाहीये. ही फक्त शारीरिक कमजोरी नाहीये, तर मानसिक आणि भावनिक पातळीवर तो पूर्णपणे खचून गेलाय. त्याला उभं राहण्याचं, परिस्थितीला सामोरं जाण्याचं बळच उरलेलं नाहीये.
म्हणजे भाष्यातून हाच अर्थ निघतो की मानसिक अस्थिरता शारीरिक क्षमतेला कसं पंगू बनवू शकते.
अगदी बरोबर.
आणि शेवटचं लक्षण भ्रमतीवच मनः, माझं मन भ्रमित होत आहे किंवा सैरभैर झालं आहे. हे कदाचित सगळ्यात महत्त्वाचं लक्षण म्हणता येईल, कारण बाकीची लक्षणं याच मानसिक स्थितीचा परिणाम वाटतायत.
हो.
भ्रमती या शब्दाचा नेमका अर्थ काय घ्यायचा इथे? फक्त गोंधळ की आणखी काही?
नाहीये, कर्तव्याबद्दल संभ्रम आहे, योग्य अयोग्य यातला विवेक जणू नष्ट झालाय, वास्तवाचं भान सुटल्यासारखं वाटणं, हा सगळाच भ्रम आहे.
अच्छा.
त्याचं मन विचारांच्या आणि भावनांच्या अशा भोवऱ्यात सापडलंय जिथे त्याला कोणताही स्थिर बिंदू दिसत नाहीये. जणू काही एखाद्या वावतळीत सापडल्यासारखी त्याची अवस्था झालीय. भाष्य पण हेच स्पष्ट करतं की त्याचा विवेक, त्याची निर्णय क्षमता या भावनिक कल्लोळात पूर्णपणे झाकोळून गेली आहे.
म्हणजे ही चारही लक्षणं, गांडीव निसटणं, त्वचा जळणं, उभं राहता न येणं आणि मन भ्रमित होणं, ही एकाच मूळ समस्येची म्हणजे तीव्र मानसिक आणि भावनिक उद्रेकाची वेगवेगळी रूपं आहेत. सगळं कसं एकमेकांशी जोडलेलं आहे.
अगदी. आणि हे सगळं किती झपाट्याने घडलं विचार करा. काही क्षणांपूर्वीपर्यंत तो युद्धासाठी उत्सुक होता.
हो, कृष्णाला रथ दोन्ही सैन्यांच्या मध्ये उभा करायला सांगत होता.
बरोबर.
आणि आता ही अवस्था हे दाखवतं की मानसिक धक्का किती तीव्र आणि तात्काळ परिणाम करू शकतो. इथेच आपल्याला त्या स्रोतांमध्ये दिलेल्या भावार्थातील मुख्य शिकवणीकडे यावं लागतं.
काय आहे ती मुख्य शिकवण? या वर्णनातून आणि विश्लेषणातून आपण काय घ्यायचंय?
सर्वात महत्त्वाची गोष्ट जी भाष्य अधोरेखित करतं ती म्हणजे मानसिक गोंधळ आणि भावनिक दुर्बलता माणसाचं खरं सामर्थ्य, त्याची खरी क्षमता नष्ट करते. अर्जुन हा काही सामान्य योद्धा नव्हता.
नाही, अजिबात नाही.
तो सर्वश्रेष्ठ धनुर्धर होता, अनेक दिव्यास्त्रांचा स्वामी होता, देवांचा आशीर्वाद त्याला होता. पण तरीही या मानसिक वादळात, या भावनिक कल्लोळात तो पूर्णपणे असहाय्य झाला. त्याची सगळी शक्ती, सगळं कौशल्य निरुपयोगी ठरलं.
म्हणजे शारीरिक क्षमता, कौशल्य, साधनं सगळं असूनही जर मन खंबीर नसेल, स्थिर नसेल, तर माणूस परिस्थितीसमोर हतबल होऊ शकतो. ही गोष्ट तर आजच्या काळातही तितकीच लागू पडते, नाही का?
निश्चितच. खरं तर आजच्या जगात जिथे ताणतणाव आणि भावनिक आव्हानं अधिक आहेत, तिथे ही शिकवण अधिक महत्वाची ठरते. संकटकाळी, कठीण प्रसंगात, निर्णय घेण्याच्या क्षणी धैर्य आणि मानसिक स्थैर्य किती आवश्यक आहे हे अर्जुनाच्या या अवस्थेतून स्पष्ट होतं. जर आपलं मनच आपल्या नियंत्रणात नसेल, ते सैरभैर झालेलं असेल, तर मोठ्या जबाबदाऱ्या पेलण्याची किंवा समोर आलेल्या संधी साधण्याची क्षमता राहत नाही. जसं अर्जुनाच्या हातून त्याचं प्रिय गांडीव निसटत होतं, तसंच आपल्या हातूनही नियंत्रण, संधी आणि महत्वाच्या गोष्टी निसटी शकतात, जर आपलं मन स्थिर नसेल.
हे अगदी खरंय. आपण अनेकदा शारीरिक तंदुरुस्तीवर खूप लक्ष देतो, पण मानसिक तंदुरुस्ती, भावनिक समतोल राखणं हे त्याहूनही महत्वाचं आहे.
बरोबर.
भाष्यातून हाच निष्कर्ष निघतो की खरी शक्ती ही फक्त शरीरात नसते, तर ती स्थिर आणि खंबीर मनात असते.
आणि अजून एक महत्वाचा पैलू यातून समोर येतो, जो भाष्यात अप्रत्यक्षपणे सूचित होतो, तो म्हणजे अर्जुनाची प्रामाणिक कबुली.
अच्छा.
कशी? त्याने आपली ही अवस्था लपवली नाही. त्याने श्रीकृष्णासमोर स्पष्टपणे मांडलं की मला उभं राहता येत नाहीये, माझं मन भ्रमित झालं आहे. ही स्वतःच्या दुर्बलतेची, आपल्या मर्यादांची एक प्रामाणिक स्वीकृती आहे.
हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. अनेकदा आपण आपली कमजोरी दाखवायला कचरतो, आपल्याला काय वाटतंय हे व्यक्त करत नाही.
हो ना.
पण अर्जुनाने ते केलं. या प्रामाणिकपणामुळे काय साधलं?
याच प्रामाणिक कबुलीमुळे तर पुढच्या मार्गदर्शनाचा, म्हणजे गीतोपदेशाचा मार्ग मोकळा झाला.
हो, जर त्याने आपली अवस्था लपवली असती, वरवरचा धीर दाखवला असता, तर श्रीकृष्ण त्याला मदत कशी करू शकला असता?
बरोबर. त्यामुळे स्वतःच्या आत काय चाललं आहे हे ओळखणं आणि ते मान्य करणं, व्यक्त करणं हा सुद्धा समस्येवर मात करण्याच्या दिशेने एक महत्वाचा टप्पा असतो. हे आपल्याला अर्जुनाच्या या उदाहरणातून शिकायला मिळतं.
म्हणजे स्वतःच्या स्थितीबद्दल प्रामाणिक असणं हेच बदलाची सुरुवात असू शकते.
हे खरंच खूप विचार करायला लावणार आहे. तर आपण अर्जुनाच्या या एका श्लोकातून किती वेगवेगळ्या पातळ्यांवर विचार करू शकतो. शारीरिक लक्षणं, त्यामागची मानसिक कारणं, ढासळलेला आत्मविश्वास, कर्तव्याबद्दलचा संभ्रम आणि या सगळ्यातून मिळणारी शिकवण.
हो, आणि हे लक्षात ठेवायला हवं की ही अर्जुनाची कायमची अवस्था नव्हती. हा त्याच्या प्रवासातला एक अत्यंत कठीण पण महत्वाचा क्षण होता.
बरोबर.
यातून बाहेर पडण्यासाठी त्याला मार्गदर्शनाची गरज होती, जी त्याला श्रीकृष्णाकडून मिळाली. पण त्या क्षणी तो एका अत्यंत मानवी पातळीवर होता, गोंधळलेला, दुःखी आणि हतबल. हे दाखवून देतं की मोठे लोकसुद्धा अशा भावनांच्या वादळातून जातात.
या संपूर्ण चर्चेचा सार काढायचा झाल्यास आपण पाहिलं की भगवद्गीतेतील adhyay 1 shlok 30 हा केवळ एका योद्ध्याच्या युद्धापूर्वीच्या अवस्थेचं वर्णन नाहीये, तर तो तीव्र मानसिक आणि भावनिक अस्थिरतेचा, मानवी शरीर आणि क्षमतेवर होणाऱ्या खोल परिणामांचा एक आरसा आहे.
नाही.
गांडीव धनुष्य हातातून निसटण्यापासून ते त्वचा जळण्यापर्यंत, उभं राहता न येण्यापासून ते मन भ्रमित होण्यापर्यंत ही सर्व लक्षणं दाखवतात की मानसिक स्थितीचं शारीरिक कृतीवर आणि एकूणच अस्तित्वावर किती नियंत्रण असतं.
अगदी. आणि यातून मिळणारा बोध, जो भाष्यातूनही स्पष्ट होतो, तो म्हणजे कोणत्याही परिस्थितीत, विशेषतः संकटकाळी, मानसिक स्थैर्य आणि धैर्य हेच खरं बळ आहे.
केवळ शारीरिक सामर्थ्य किंवा कौशल्य पुरेसं नाही. मनाचा कणखरपणा नसेल तर सगळं व्यर्थ ठरू शकतं. अर्जुनाची ही क्षणिक पण तीव्र अवस्था आपल्याला या शाश्वत सत्याची पुन्हा एकदा आठवण करून देते.
बरोबर. आणि तसेच स्वतःच्या स्थितीची प्रामाणिक जाणीव आणि स्वीकृती ही त्यातून बाहेर पडण्याची पहिली पायरी असू शकते, हेही तितकंच महत्वाचं आहे.
या सगळ्या विचारानंतर एक शेवटचा प्रश्न मनात येतो. आपण सगळेच कधी ना कधी आपल्या आयुष्यात अशा भावनिक किंवा मानसिक गोंधळाच्या स्थितीतून जातोच.
हो, नक्कीच.
चिंता, भीती, दुःख किंवा प्रचंड ताणामुळे आपल्यालाही कदाचित अर्जुनासारखं हतबल वाटू शकतं. जणू काही पायाखालची जमीन सरकतीये, हातातून गोष्टी निसटतायत, काय करावं हे सुचत नाहीये. अर्जुनाने त्याच्या शारीरिक आणि मानसिक लक्षणांचं, त्वचा जळणं, उभं राहता येणं, मन सैरभेर होणं, किती स्पष्ट वर्णन केलं. तर आपल्या बाबतीत आपल्या स्वतःच्या अशा कठीण काळात आपल्या शारीरिक आणि मानसिक स्थितीतल्या बदलांची इतकी स्पष्ट जाणीव होणं, त्यांचं नेमकं स्वरूप ओळखता येणं, हा त्या परिस्थितीतून बाहेर पडण्याचा मार्ग शोधण्यासाठीचा पहिला आणि कदाचित सर्वात महत्त्वाचा टप्पा ठरू शकतो का? स्वतःच्या आत चाललेल्या या जळजळीला, या भ्रमंतीला नाव देणं, तिला ओळखणं हेच त्यातून सावरायला मदत करू शकतं का?
हा खूप चिंतनीय प्रश्न आहे, कारण अनेकदा आपण आपल्या भावना आणि शारीरिक संवेदनांपासून एकतर दूर पळतो किंवा त्या दाबून टाकतो.
बरोबर.
पण अर्जुनाच्या उदाहरणावरून आणि भाष्याच्या इशाऱ्यावरून असं वाटतं की स्वतःच्या अनुभवाकडे, मग तो शारीरिक असो वा मानसिक, अधिक सजगतेने पाहणं, त्याचं तटस्थपणे अवलोकन करणं, त्याला स्वीकारणं हे खरोखरच महत्वाचं आहे.
जसं अर्जुनाने श्रीकृष्णासमोर मांडलं, तसं आपण निदान स्वतःसमोर तरी ते स्पष्टपणे मांडू शकलो, त्या लक्षणांना ओळखू शकलो, तर कदाचित त्या गोंधळातून बाहेर पडण्याची दिशा स्पष्ट व्हायला मदत होईल.
म्हणजे एक प्रकारे स्वतःच्या स्थितीचं निदान झाले की.
हो, अगदी. स्वतःच्या स्थितीचं निदान करता येणं हा उपचाराचा पहिला भाग असतो असं म्हणतात ना, इथेही तेच लागू होत असावं. यावर नक्कीच अधिक विचार करायला हवा.